फ्लॅशमॉबद्वारे तरुणांनी केली मतदान करण्याची जागृती. ठाणे महापालिकेचा मतदार जागृती उपक्रम. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्यात सोमवार वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यासाठी मतदारांमध्ये जागृती करण्यासाठी रविवारी सायंकाळी विवियाना मॉल येथे पीडीसी इव्हेंट्स या ग्रुपने फ्लॅशमॉबद्वारे जागृती केली आणि मतदान करण्याबाबत आवाहन केले. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ठाणे महानगरपालिकेतर्फे मतदार जागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जात आहेत. त्याच मालिकेत रविवारी संध्याकाळी नागरिकांची मोठी वर्दळ असलेल्या विवियाना मॉलमध्ये मतदार जागृती करण्याची जबाबदारी युवा वर्गाने घेतली होती. आम्ही मतदान करणार आहोत, आपणही न विसरता हे राष्ट्रीय कर्तव्य पूर्ण करावे, असे आवाहन या युवांनी नागरिकांना केले. तसेच फ्लॅशमॉबद्वारे नृत्यातून रसिकांची मनेही जिंकली. लवकरच असा फ्लॅशमॉब कोरम मॉल येथेही करण्यात येणार आहे. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरिता विविध उपक्रम राबवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेनेही जाहिराती, बॅनर, सोशल मीडिया, आशा सेविका तसेच महापालिकेच्या विविध उपक्रमाअंतर्गत मतदान जागृ जनजागृती करण्यात येत आहे. महापालिकेने मतदान यंत्रांची प्रतिकृती असलेला मॅस्कॉटही तयार केलेला आहे.
चला करू मतदान, मतदान, मतदान. आल्या आल्या निवडणूक, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान.
सुनो गौर से दुनिया वालों, याद रखना ये तारीख. कौन सी तारीख? बीस मई. तो क्या है बीस मई को? Voting day. क्या है? Voting day. सही कहा.